अरे बैल धरावो, जाऊ द्या पुढे जाऊ द्या, इथं बिघडला तर वाट लागेल सगळ्यांना. या सागर शेठ केवणे ढवलेपट आपलं हार्दिक स्वागत. गाडी बघा पाहिजे सुंदर अशी गाडी बोलते सिकंदर आणि शॉटगनची गाडी अतिशय सुंदर. आत्ता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड धन्यवाद वल्लरी अजय फुलवरे बीडकरांचा सिकंदर पाहिला आणि त्याच्यासोबत शॉटगन पाहिला बिंदोरचे गोळाचा मानकरी. आणि भैरवनाथ प्रसन्न तिवणे यांना जोर झालेले सोरान स्वप्नील मात्रे तारा पनवेल. मायकल देखील निघाला पळण्यासाठी सज्ज आहे. केतन मोतीराम भद्रिके वावरले यांचा मायकल. मायकल सोबत घरचा साज पाळणारे महबूब.